प्रत्येकाकडे घरात चांदीचे दागिने असतात, जसं की जोडवे झाले, पायातल्या साखळ्या झाल्या, देवघरात दिवे असतात, त्याचबरोबर देवघरात आपले चांदीचे टाक असतात किंवा काहींकडे चांदीच्या मूर्त्यासुद्धा, देवांच्या मूर्त्या ज्या आहेत त्या चांदीच्या असतात. पण चांदीच्या वस्तूंचं काय होतं, जसं आपण वापरतो हळूहळू त्याला पाण्याचा स्पर्श होतो आणि त्याच्यासोबत एक रिॲक्शन होत जाते आणि कालांतराने ते थोडंसं काळपट दिसायला लागतं. तर याच्यासाठी उपाय म्हणून काय, तर आपण सोनाराकडे जाऊन ते उजळवून आणतो. पण सारखं सारखं आपण जर त्यांच्याकडे गेलो तर ते केमिकल प्रोसेस करतात, त्याच्यामुळे चांदीची थोडीशी झीज पण होते आणि देवांच्या मूर्त्या पण आपण सारखं सारखं केमिकल उपयोग करून हे केलं तर आपल्याला पुन्हा पुन्हा प्राणप्रतिष्ठा पण करावी लागते. तर आज घरच्या घरीच, म्हणजे बाहेर न जाता, सोनाराकडे न जाता घरच्या घरीच देवांच्या मूर्त्या म्हणा किंवा चांदीचे दिवे म्हणा किंवा आपल्या हे जे रोजच्या वापरातले दागिने असतात ते स्वच्छ कसे करायचे आणि अगदी दुकानातून जसं आपण उजळवून आणतो ते कशा पद्धतीने घरच्या घरी उजळवायचे तेच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अगदी 3 गोष्टींचा वापर करूनच आपण हे सगळं करणार आहोत. चला तर मग आपण बघूया की नेमकं कसं करायचं. सगळ्यात आधी तर आपण पाहूया की या गोष्टीसाठी साहित्य काय लागणार आहे. तर आपली जी चहा पावडर असते, चहापत्ती जी आपण चहासाठी वापरतो ती, त्याचबरोबर बेकिंग सोडा आणि हे जे आहे डिटर्जंट पावडर आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचा निरमा किंवा सर्फ पावडर वापरू शकता आणि हा असा एक ब्रश स्वच्छ करण्यासाठी. तर फक्त या 3च गोष्टी आपल्याला लागणार आहेत. इथे एका भांड्यामध्ये मी वस्तू बुडतील इतकं पाणी घेतलं, म्हणजे तुम्हाला जितक्या वस्तू स्वच्छ करायच्या असतील तर त्या पाण्यात बुडल्यानंतर एक बोट तरी पाणी वरती शिल्लक राहील इतकं पाणी आपल्याला पातेल्यात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे पाणी जे आहे उकळी येईपर्यंत चांगलं गरम करून घ्यायचं, म्हणजे अगदी जसे बुडबुडे येतात ना पाण्याला तसं एकदम हाय टेम्परेचरवरती हे पाणी तापवून घ्यायचं आहे. बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे खळखळ पाण्याला उकळी आली की त्याच्यात सगळ्यात आधी आपल्याला चहा पावडर टाकायची आहे. तर कुठल्याही प्रकारचं चहा पावडर, चहापत्ती तुम्ही या प्रोसेससाठी यूज करू शकता. ती चहासुद्धा चहा पावडर म्हणजे जशी आपण चहाला उकळी आणतो तशी वरपर्यंत उकळी आणल्यानंतर ज्या काही वस्तू आपल्याला उजळवायच्या आहेत त्या एक एक करून आपण त्या पाण्याच्या भांड्यामध्ये टाकून द्यायच्या. वस्तू थोड्या वेळ उकळल्यानंतर मग याच्यात आपल्याला पुढील गोष्टी टाकायच्या आहेत. तर सगळ्यात आधी चहा पावडर झाल्यानंतर थोडं उकळवायचं आणि त्याच्यानंतर आपलं जे निरमा पावडर आहे म्हणजे डिटर्जंट पावडर ते आपल्याला टाकायचं. तर ही प्रोसेस करताना गॅस कमी ठेवायचा, कारण की ते पाणी आहे ते भरकन वरती येतं आणि उतू जातं. तर निरमा पावडर टाकल्यानंतर, अर्थातच डिटर्जंट पावडर टाकल्यानंतर पुन्हा थोडा वेळ उकळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपला जो बेकिंग सोडा आहे, बेकिंग सोडाच्या ऐवजी जो नॉर्मल सोडा असतो तो टाकला तरीही चालेल, तो टाकायचा 2 टेबलस्पून. आता इथे माझ्या ज्या वस्तू होत्या त्या आकारमानाने मी टाकल्या आहेत, तर तुमच्या जितक्या वस्तू तुम्ही उकळवणार आहात त्या पद्धतीने सोड्याचं प्रमाण कमी जास्त करायचं. अगदी 2 ते 3 चमचे टाकलं तरीही चालतं, कमी जास्त झाला तरी त्याच्याने काही प्रॉब्लेम होत नाही. आणि ते टाकल्यानंतर छान एक उकळी घ्यायची.
उकळताना पाण्यामध्ये आणि डिटर्जंट पावडर आणि सोडा जो आपण टाकतो ते टाकल्यामुळे काय होतं, जो मळ आपला बसलेला असतो म्हणजे जी डस्ट किंवा डर्ट पार्टिकल्स त्याच्यावरती असतात ते आपोआप पाण्यात सुटायला मदत होतात. कारण की ते गरम गरम उकळतं ना तर ती जी डर्ट असते ती सगळी दागिन्यांवरून सुटून पाण्यात मोकळी होते. सोडा टाकल्यानंतर अगदी 1 मिनटं ठेवायचं आणि त्याच्यानंतर लगेच गॅस बंद करायचा. गॅसवरून भांडं उतरवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग ते थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. तर बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, सोडा टाकल्यानंतर पाण्याला लगेच उकळी येते आणि भरकन उतू जातं. तर माझं भांडं आकाराने लहान असल्यामुळे ते उतू गेलं आहे. तर तुम्ही शक्यतो थोडंसं मोठं भांडं घ्या, जेणेकरून आजूबाजूला काही पसारा होणार नाही. तर हे मी आता गॅसवरनं काढून घेतलं आहे आणि थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. त्या वस्तू पण पाण्यातच ठेवायच्या, जेणेकरून जो काही मळ बसलेला असतो तो निघून जाईल. आणि मग थोडंसं थंड झालं की त्याच्यानंतर मग वस्तू ज्या आहेत त्या एका वाटीत एका भांड्यात काढून घ्यायच्या. खूप वेळ पण ज्या काही वस्तू असतात चांदीच्या त्या आपण या पाण्यात ठेवायच्या नाही. अगदी काही सेकंदासाठी म्हणजे 20-30 सेकंदासाठीच ठेवायच्या आणि त्याच्यानंतर मग लगेचच पाण्यातून काढून घ्यायच्या. पाण्यातून काढल्यानंतर जे आपण पाण्यामध्ये डिटर्जंट टाकलेलं असतं ना तर त्याचा ऑलरेडी फेस होतो. तर जो ब्रश मी सुरुवातीला सांगितला होता, कुठलाही आपला जो दात घासण्याचा ब्रश असतो तो घ्यायचा आणि हळूहळू जे आहे ते दागिने घासून काढायचे. म्हणजे त्याला ऑलरेडी डिटर्जंट पावडर लागलेलं असतं, पण नाही जर फेस झाला तर आपला जो भांड्यांचा साबण असतो किंवा कुठलाही कपडे धुण्याचा साबण तो थोडा थोडा लावायचा आणि अशा पद्धतीने हळूहळू सगळं काढून घ्यायचं. तर याच्याने काय होतं, खूप घासावं लागत नाही, मळ लवकर सुटायला मदत होते आणि इतकं शुभ्र होतं ना, जसं की तुम्ही नवीन दुकानातून घेतलं आहे अगदी तसं वाटायला लागेल. तर पुढे मी इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेलच की आधीचं कसं दिसतं आणि नंतरचं कसं दिसतं. तर बघा, तुम्हाला डोळ्यांनी अगदी व्हिजिबल असेल डिफरन्स. आधीचं जे आहे आपलं चांदीचं ते थोडंसं पिवळसर दिसतंय आणि आताचं अगदी पांढरं शुभ्र लख्ख दिसतंय, जसं आपण दुकानातून आणतो. तर हे जेव्हा आपण नुसतंच घासतो ना तर तसं घासल्याने निघत नाही. असं पाण्यातनं उकळवून घेतलं या सोल्युशनमध्ये की अगदी पांढरं शुभ्र होतं. तर अशाच पद्धतीने मी आता एक एक दागिना घासून घेते आणि तुम्हाला दाखवते.
इथे तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघू शकता, माझ्या सगळ्या काही वस्तू ज्या आहेत त्या घासून झालेल्या आहेत आणि किती विजिबल डिफरन्स दिसतोय. तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवलं होतं, प्रत्येक वस्तू अशी थोडीशी काळपट झाली होती, त्याचबरोबर असा पिवळसरपणासुद्धा त्याच्यावर आलेला होता. आणि हे जोडवे तर बघा किती काळे होते आणि अगदी नव्यासारखे दिसत आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा घरच्या घरी चांदीच्या वस्तू चमकवू शकता अगदी शून्य खर्चामध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.